नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच महाराष्ट्र शासनाने नगरपालिका निवडणुकांचं आरक्षण जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये सासवड नगरपालिका ही खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे सासवड शहरामध्ये इच्छुकांचा जल्लोष निर्माण झालेला आहे. आपल्यासमेत माजी उपाध्यक्ष, नगरसेवक आणि अनेक निवडणुका लढवलेले अनुभवी असे संजयजी चव्हाण आहेत. गेली पुढील 5-10 वर्षामध्ये सासवड शहर हे राज्यातील सर्वात विकसित शहर होणार आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ, IT park या सर्वांचे आर्थिक उलाढाली सासवड शहरातून होणार आहे. पुरंदर तालुक्याचं तहसीलदार ठिकाण म्हणून सासवड शहराचा विकास होत असताना मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी रुपयांची उलाढाल या सासवड शहरामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे या शहराचा विकास होत असताना व्हिजन असताना नगराध्यक्ष आपल्याला आवश्यक आहे. आपण संजय चव्हाण यांना विचारू की आपण कशा प्रकारची नगराध्यक्षपदाची अपेक्षा ठेवत आहात?
नमस्कार. गेले 8 वर्षांनी सासवड नगरपालिकेची निवडणूक झालेली आणि आज त्याची एक सर्वांना एक उत्सुकता ज्याची होती त्या आरक्षणाच्या बाबतीत सासवड नगरपालिकेचं आरक्षण हे ओपन कॅटेगरीमध्ये आलेलं आहे आणि ओपन कॅटेगरीमध्ये आल्यानंतर एक सासवडमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. निवडणूक खेळायची आणि सर्वांची इच्छा असते, पण त्या आरक्षणामुळे थांबली होती. पण आज ते आरक्षण आल्यानंतर आज खरोखर सासवडमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार झालं आणि हे होत असताना आपण पाहतोय सासवड शहर हे अतिशय विकसित होणारं पुणे शहरातलं उपनगर म्हणून ओळखलं जातं आणि हे विकसित होत असताना सासवडमध्ये सोपाननगरसारखी एक चांगली वसाहत जी महाराष्ट्रामध्ये पहिली वसाहत झाली आणि अतिशय चांगली वसाहत झाली, त्याप्रमाणे ह्या वसाहतीबरोबरच पालखी तळ असेल, वीरचं पाण्याची योजना असेल, इतर काही योजना असतील, ह्या सर्व योजना इथं आलेल्या आहेत आणि ह्याच्यामुळे सासवड शहराचा विकास होत आहे. त्याचबरोबर आता होऊ घातलेल्या छत्रपती संभाजी महाराज विमानतळ, त्याचबरोबर आता नुकतंच PMRDनी अख्खा पुरंदर तालुका आपल्या PMRDनी मंजूर केलेला आहे. PMRDची योजना इथं लागू होणार आहे आणि त्याचबरोबर सासवड शहर हे पुरंदर तालुक्यामधील मुख्य तालुक्याचे ठिकाण असल्यामुळं सासवड शहर हे अत्यंत वेगाने विकसित होणारं शहर आहे. आपण पाहतोय सोनोरी रोडला आज 11-11 मजली बिल्डिंग उभे राहिलेले आहेत. अक्षरशः म्हणजे अत्यंत वेगात हे सासवड शहराचा विकास होत असताना आणि होऊ घातलेलं विमानतळ असेल, PMRD असेल आणि मार्केट यार्डचा बाजार असेल, ह्या सर्व गोष्टी सासवडला पूरक आणि प्रेरक होत आहेत. आणि हे करत असताना सासवड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम माजी आमदार संजयजी जगताप यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. गेले 5 वर्ष, गेल्या 5 वर्षापूर्वी, गेले 5 वर्ष आमदार संजय जगतापांनी केलेली विकासाची कामे आणि गेले 25-30 वर्ष त्यांच्या ताब्यात असणारी नगरपालिका आणि त्यांच्यासमोर असलेलं व्हिजन आणि एक चांगल्या प्रकारे सासवड शहर कसं सुधारायचं आणि कशा प्रकारे हे करायचं, अशा प्रकारे त्यांचा असलेला दूरदृष्टिकोन ह्याच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते हे काम करत आहोत. सासवड शहर निश्चितपणे आपल्याला एक चांगल्या उंचीवर घेऊन जायचं काम करायचं आहे. सासवड शहरामध्ये ज्या ज्या काही नवीन कल्पना असतील, विमानतळाच्या संदर्भात असतील, मग त्या रिंग रोडच्या माध्यमात असून रिंग रोड करणे, रिंग रोडचा आखणी झालेली आहे, मोजणी झालेली आहे, रिंग रोड करणे आणि त्या रिंग रोडच्या माध्यमातून सासवड शहर आपलं एक चांगलं विकसित करायचं हे आमचं एक ध्येय आहे. आणि निश्चितच आम्ही सासवड हे महाराष्ट्रामध्ये जसं देशामध्ये सासवडचा नंबर स्वच्छता अभियानामध्ये 2 वेळेस आला, तसंच सासवड शहर हे आपण देशामध्ये एक चांगलं शहर वसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच या यामध्ये निश्चितपणे सांगतो आणि आम्हाला त्यात यश येईल. आणि मी स्वतः ह्या नगरपालिकेमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये आल्यामुळे मी स्वतः आमदार संजय जगताप भाजप यांच्या वतीने या नगराध्यक्ष पदासाठी एक प्रमुख उमेदवार म्हणून असणार आहे. तरी आपण सासवड शहराचा विकास करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.